प्रणाम. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने मी आज तुमच्या पुढे एक वेगळ्या विषयावर व्हिडिओ सादर करतोय. हा व्हिडिओ आहे राजकीय नेत्यांचे गुरु. राजकीय नेत्यांचे गुरु, मग ते काही वेळेला ज्योतिषी असतात, काही वेळेला तांत्रिक असतात, मांत्रिक असतात, काही वेळेला आता AIच्या जमान्यात यांत्रिक असतात गुरु असं सुद्धा म्हटलं तरी चालेल. पण गुरु नाही असा राजकीय नेता नाही. आता मोदींचे तर शरद पवार गुरु आहेत असं त्यांनी पावती दिलेली आहे. मलाही गेली 50-55 वर्ष मी राजकीय नेत्यांबरोबर असल्यामुळे त्यांच्यापैकी अनेकांचे गुरु मला माहिती आहेत. एक जाता जाता गंमत म्हणून तुम्हाला सांगतो की बाळासाहेब ठाकरेंचे गुरु हे दर साधारण 8-15 दिवसाला बदलायचे. दैवत त्यांचं एकच होतं, पण गुरु त्यांचे बदलायचे. मग मी दरवेळा त्यांच्या तिथला फोटो बदलला की त्यांना म्हणायचो, बाळासाहेब फोटो बदलला, अरे तो पहिला नालायक होता, लुच्चा होता, लबाड होता, ढोंगी होता. पण ते ज्यावेळेला 15 दिवस तो फोटो असायचा त्यावेळेला ते भक्तिभावाने त्याच्याविषयी बोलायचे. नंतर मग त्याला निकालातच काढून तसबिरी डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे. असे किती गुरु बदललेले, मी 7.5 वर्ष त्यांच्याबरोबर होता. अरे बा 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 बा, आणि कुठून यायचे कळायचं नाही, कुठे गेले ते माहिती असायचं, डस्टबिनमध्ये गेलेले असताना. तर आज मी तुमच्या पुढे एक हा विषय साजरा करतोय, तो कोणी घेऊ शकत नाही माझ्याशिवाय, मीच घेतला पाहिजे आणि म्हणून मी घेतोय, सादर करतोय राजकीय नेत्यांचे गुरु. मित्रांनो, भारतीय परंपरेत गुरु हा केवळ ज्ञानदाता नसून जीवन मार्गदर्शक, प्रेरणा स्रोत आणि अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा दीपस्तंभ मानला जातो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा श्लोक आपण वाचतो, ऐकतो, म्हणतो, पण याच गुरु परंपरेनं भारताच्या राजकारणातही अनेक वळणं घेतलेली आहेत. काही वेळा हे गुरु राजकीय आणि नेत्यांचे वैयक्तिक मार्गदर्शक असतात, काही वेळा राजकीय समीकरणांचे शिल्पकार असतात आणि काही वेळा निधर्मी चेहरा घालून सत्तेच्या केंद्रस्थानी पोचलेले छुपे सम्राट हे असतात.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण स्वतंत्र भारताच्या राजकीय इतिहासात यशस्वी सत्ताधारी, कधीकधी वादग्रस्त ठरलेल्या नेत्यांच्या जीवनातील गुरूंच्या उपस्थितीचा मागोवा घेणार आहोत. स्वातंत्र्यानंतर भारतात धर्मनिरपेक्षतेची संकल्पना रुजवण्याचा प्रयत्न होत होता. तरीही जवळपास प्रत्येक पंतप्रधानाने किंवा मुख्यमंत्र्याने आपल्या वैयक्तिक आयुष्यात कोणत्या ना कोणत्या आध्यात्मिक गुरुशी संबंध ठेवले. काही जण सार्वजनिकरित्या त्यांचा सल्ला घेत, तर काही जण खाजगी संवादाच्या माध्यमातून त्यांच्या सान्निध्यात राहत. यातले पहिले सुप्रसिद्ध नाव म्हणजे धीरेंद्र ब्रह्मचारी. ते नेहरूंचे योग शिक्षक म्हणून ओळखले जात असले तरी इंदिरा गांधींच्या काळात ते अतिशय शक्तिशाली झाले होते. इंदिरा गांधी त्यांच्या बऱ्याच प्रभावाखाली होत्या आणि अनेक निर्णयातील त्यांचा सहभाग अधोरेखित झाल्यावर इंदिरा गांधी यांच्यावर देखील त्यामुळे खूप टीका झाली होती. त्यांनी विश्रांती कुटीरच्या माध्यमातून श्रीनगरपासून दिल्लीपर्यंत आपली छाया पसरवली होती. आणीबाणीतही धीरेंद्र ब्रह्मचारी यांचं महत्त्व अफाट होतं. एवढंच नाही तर त्यांचं चार्टर प्लेन, त्या प्लेनमधून देशभर प्रवास, या सगळ्या गोष्टी योगी या संकल्पनेला छेद देणाऱ्या तर होताच, पण त्यांचे ब्रह्मचारीपण देखील नंतर नंतर उपरोधाचा, टीकेचा, चेष्टेचा, थट्टेचा विषय झाला. पंतप्रधान चंद्रशेखर यांच्या काळात गाजलेले तांत्रिक गुरु म्हणजे चंद्रास्वामी. चंद्रास्वामी हे स्वयंघोषित तांत्रिक आणि आध्यात्मिक गुरु होते. चंद्रशेखर पंतप्रधान असताना चंद्रास्वामी यांचा सत्तेच्या गाभाऱ्यात प्रवेश होता. ते विदेशी नेत्यांपासून उद्योगपतींपर्यंत प्रभाव टाकणारे म्हणून ओळखले जात. फेरारी व्यापारी अदनान खाशोगीशी संबंध, विदेश चलनाची अफरातफर, हत्येचा कटाचा आरोप, आयकर गैरव्यवहार यामुळे चंद्रास्वामी कायम वादात राहिले. चंद्रशेखर यांच्यावर त्यांचा फार मोठा प्रभाव असला तरी वादग्रस्त वर्तनामुळे सरकारची प्रतिमा डागाळली गेली. दक्षिण भारतातील संत श्री सत्य साईबाबांचा प्रभाव फार मोठा होता. राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा, पंतप्रधान नरसिंहराव, गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांनी त्यांच्यासोबत वेळ घालवला, सल्ले घेतले. सत्य साईबाबांची भाषा, वागणूक आणि गूढ व्यक्तिमत्व यामुळे ते राजकारण्यांसाठी पडद्याआडच्या घडामोडी घडवणारे केंद्र बनले.
त्यांचा चमत्कारावर विश्वास ठेवणारे आणि न ठेवणारे असे दोघेही होते, पण त्यांचा सामाजिक कार्यातील सहभाग आणि धर्मनिरपेक्ष चेहरा यामुळे सर्व पक्षीय नेते त्यांच्याजवळ गेले होते. यात मी जे संदर्भ सांगतोय त्यांच्यापैकी काहींशी माझा त्या नेत्यांच्या माध्यमातून थोडाफार संबंध आला होता, पण तो माझे अनुभव हा वेगळा विषय. आज आपण राजकीय नेत्यांचे गुरु याच विषयावर बोलतो आहोत. मध्य प्रदेशातील भय्यू महाराज हे आपल्या शिस्तबद्ध जीवनशैलीसारखी ओळखले जात. शरद पवार, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग, शिवराज सिंग चौहान अशा अनेक नेत्यांशी त्यांचे संपर्क होते. आपल्या शिष्य असलेल्या राजकीय नेत्यांविरोधातील आंदोलने शमवणे, शांतता प्रस्थापित करणे यासाठी त्यांचा वापर मध्यस्थ म्हणून होत असे. त्यांच्या आत्महत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले, पण त्याबद्दल अजूनही चर्चा होत असली तरी कधी सत्य उघड झाले नाही आणि होणार नाही. या मालिकेतील बदनाम संत म्हणजे पूज्यपाद संत श्री आसाराम बापूजी. त्यांचे प्रवचन, हिंदू संस्कृतीचा प्रचार यामुळे त्यांच्याकडे अनेक नेते आकर्षित झाले. त्यांच्या शिष्यांमध्ये अनेक राजकीय चेहरे होते. गुजरातमध्ये नरेंद्र मोदींच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातही त्यांच्याशी त्यांचा जवळचा संपर्क होता. पण नंतर बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये शिक्षा झाल्यानंतर हा आध्यात्मिक चेहरा विद्रूप झाला. त्यांच्या आश्रमातील गैरप्रकारांमुळे त्यांची प्रतिमा मलिन झाली आणि त्यांच्याशी संबंध असणारे राजकारणी सुद्धा गायब झाले. प्रदीर्घ काळ तुरुंगवास भोगून नुकतेच ते जामिनावर बाहेर आले आहेत. दुसरे बदनाम संत म्हणजे बाबा रहीम, अर्थात हरियाणातील राजकारणात आपला प्रभाव ठेवणारा गुरमीत राम रहीम सिंग हा डेरा सच्चा सौदा या संप्रदायाचा प्रमुख. त्याच्या राजकीय समर्थनामुळे अनेक वेळा हरियाणा, पंजाबमधील निवडणुका देखील प्रभावित झाल्या. पण बलात्कारपणी प्रकरणी शिक्षा झाल्यावर जनतेच्या नजरेतील त्यांचे खरे रूप समोर आले. एका आध्यात्मिक गुरुच्या मुखवट्याआड किती दडपशाही, गुन्हेगारी, राजकीय गटबाजी लपलेली असते हे याचे स्पष्ट उदाहरण ठरते. या बाबाच्या उत्थानाला अनेक कारणीभूत आहेत. त्यापैकी मुख्य गोष्ट म्हणजे शीख संप्रदायात बोकाळलेला जातीयवाद. शिखांची सर्वोच्च धार्मिक कमिटी शिरोमणी गुरुद्वारा अकाल सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे. या बाबाचा कॅनडामध्ये प्रचंड प्रभाव होता आहे आणि या बाबाच्या तुरुंगात जाण्यामुळे पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतर सुरू झालं आहे.
हे देखील कटू पण सत्य आहे. याच मालिकेतील राजकीय भाष्य करणारी आध्यात्मिक गुरुमंडळी म्हणजे श्री श्री रविशंकर, बाबा रामदेव जग्गी वासुदेव, स्वामी अग्निवेश, द्वारकापीठाचे दिवंगत शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती, स्वामी ओम अविमुक्तेश्वरानंद, पुरीपीठाचे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती हे आहेत. ही सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात राजकीय आश्रय बाळगून आहेत. त्यांचा त्यांना व्यावसायिक लाभ होतो आहे आणि त्यांच्या राजकीय शिष्यांना गुरूंच्या भक्तांची मतं मिळत आहेत. आध्यात्मिक गुरूंना राजकारण्यांची आणि राजकीय मंडळींना गुरूंची गरज का बरं पडते? नेते आणि गुरु यांचे परस्पर फायद्याचे नाते असते. आध्यात्मिक गुरुच्या चरणी लीन होणारा राजकारणी हा धर्मनिष्ठ, सश्रद्ध आणि स्वच्छ चारित्र्याचा समजला जातो. जनमानसात त्याची एक चांगली प्रतिमा निर्माण होते, मतांचा वर्षाव होतो. पडद्यामागे सेटलमेंट करायला ही गुरुमंडळी मध्यस्थ म्हणून चांगली भूमिका बजावतात. अध्यात्म गुरुंना काय, जमीन हडप करून आश्रम बांधता येतात. ज्यांना राजकीय संरक्षण प्राप्त होते त्यांचे हजारो एकरांचे आश्रम तुम्ही पाहिलेले आहेत. माध्यमांच्या मध्ये प्रसिद्धी मिळते आणि भक्त संप्रदाय वाढवता येतो. त्या माध्यमातून शिक्षण संस्था आणि सामाजिक संस्थांचं जाळं विणून हातपाय अधिक घट्ट रोवता येतात. पडद्यामागील राजकीय सेटलमेंट घडवत आपले साम्राज्य निर्माण करता येते. आध्यात्मिक गुरु हे सुद्धा काही काळाने एक घटनाबाह्य सत्ता केंद्र बनते. गुरूंची राजकारण्यांना गरज का भासते? राजकारण हे सतत संघर्षाचं, टीकेचं, नैतिक दडपणाचं क्षेत्र आहे. आपल्या मूळ व्यक्तिमत्वात बुडून गेलेले हे लोक अनेकदा स्वतःच्या आत्म्याच्या आवाजासाठी अध्यात्माची वाट धुंडाळतात. त्या अवस्थेत त्यांना गुरुचा आधार वाटतो. तो खरा असतो की सत्तेसाठी उपयुक्त हे वेळच ठरवते. काही जण त्याचा राजकीय वापर करतात, तर काही जण खरोखरच त्यांना मार्गदर्शक मानतात. उद्या गुरुपौर्णिमा आहे. आपल्या जीवनात गुरु असावेत, ते शुद्ध श्रद्धेवर आधारित असावेत, आत्मिक विकास घडवणारे असावेत. पण जर ते गुरु राजकारणाच्या बेड्यात अडकलेले असतील, गुन्हेगारी प्रवृत्तीचे किंवा व्यक्तिप्रवृत्तीचे प्रदर्शन करणारे असतील, तर त्या संबंधावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हे देखील आवश्यक ठरतं. राजकारणी व्यक्ती ही समाजासाठी आदर्श असावी. तिला गुरुचा आधार लागेल तर तो मूल्याधिष्ठित असावा, केवळ सत्तेसाठीचा सौदा नसावा. देशाच्या भवितव्याचा निर्णय घेणाऱ्या नेत्यांची आध्यात्मिक भूक ही सत्तेच्या बाजारात निव्वळ सत्ता बनू नये. भारतीय राजकारणात गुरु शिष्य परंपरा ही अनेक अंगाने समृद्ध आणि गुंतागुंतीची आणि काही वेळा विवादास्पद आहे.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने याचा संयमी आणि विचारपूर्वक आढावा घेणं गरजेचं होतं. भारताला केवळ सत्ता घेणारे नेते नको आहेत, तर मूल्यशुद्धी, आत्मशुद्धी करणारे राजकीय शिष्य हवे आणि अशा शिष्यांना योग्य गुरु मिळणं हीच खरी गुरुपौर्णिमेची गरज आहे. मित्रांनो, मी पूर्णपणे राजकारण आणि गुरु विषय घेतल्यामुळे इतर गुरूंचे उल्लेख केले नाही. त्यांचे जबरदस्त अनुभव माझ्याकडे आहेत, पण ते त्या व्यक्तींची नावं घेतल्याशिवाय सार्थ होणार नाहीत. आज उद्याच्या गुरुपौर्णिमेनिमित्त मी जरा राजकीय गुरूंवर बोललो. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.